हाय, नमस्कार. चला, एक झालं की एक ड्युटी बंद नाही. आल्या आल्या चहा वगैरे केला, भाजून घेतलं अगोदर आईने. हो का, सगळं मस्त असं भाजून दिलं मला. मग छानपैकी चुलीवर व्हिडिओ काढायचे. तुम्हाला काय सांगायचं, लयच म्हणजे लय गडबड चालली आहे. होय हो. शिगडी कढी टाकली, ती उतू चालली होती म्हणून तुम्हाला तसं म्हणलं. तर छानपैकी तिकडून आणलेल्या ताकाची कढी केली आईने मस्त अशी. आई म्हणलं तोपर्यंत अगोदर मला चुली बाहेर भाजून दिलं आणि मग आता आतमध्ये येऊन कढी केली आणि माझं हे चाललंय वाटायचं. ही जी पाट्यावली तुम्ही म्हणता चुली भाजून पाट्यावरली जी चव असते ना, ती अशी गॅस शिगडी कशाला पण नाही येत. त्याच्यामुळं चविष्ट लोणचं ज्यांनी कोणी घेतलं असेल ना त्यांना माहित असेल. परत ही वाटणं ही मिक्सरवर नाही वाटत मी. प्रत्येक ह्याचं सामान जेवढं काय असेल ना, ही आहे मोठं मीठ. आणि ही सगळं भारी क्वालिटीचं आहे, सगळं मी येताना घेऊन आली आहे. आणि हे सगळं असं ही मोजले असं 2 किलो 1.5 किलो पिशवीत, कारण की ह्याला अंदाजपैकी टाकता येत नाही. आईंचं प्रमाण आहे ती प्रमाण असतं त्याला. ही 100 आंबा आणि ही 100 आंबा असं आहे त्याचं काहीतरी आहे बहुतेक का नाही. ही 150 आंबा आहे बहुतेक आणि तो 100, कारण की तो थोडा नाही जास्त आहे त्याच्यामुळे. काल येताना आणले आंबे पण सगळे मग मोजले किती भरले काय, आणि मग चालले. तर बघा कसं वाटतंय. जुन्या काळात होतं पाट्याव, तुम्ही म्हणतान पण आईंनी शिकवले आणि सांगितले चव ही चव. पाट्यावरलं अन्न एवढं चविष्ट लागतं ना. तर हे चाललंय वाटायचं. अगोदर एवढं मीठ सगळं घेते पटापट मस्त असं वाटून, मग ते हळकुंड भाजले छान अशी तेलात. हळद पण आपण अशी हळद नाही टाकत, ओरिजिनल हळकुंड आणल्यात मस्त मोठी मोठी गावरान, आणि ती भाजून त्याची हळद बनवायची ह्याच्यावरती चेचून चेचून. तुम्हाला आता कळलंच, तुम्हाला मी दावणारच आहे सगळं कसं वाटती काय करती कसं तुम्हाला बघितलं पाहिजे तुम्ही लोणचं कसं करतोय काय. तर असं ते घेते एवढं वाटून अगोदर. आणि मग आता ही एवढं वाटच तर बोलायचं म्हणलं 2 तास तर ह्यालाच जाते, एक तास तर कंप्लीट जाईल बोलत बोलत. त्याच्यामुळे एवढा मिठाचाच नुसतं व्हिडिओ होईल मोठा. मग आता ही सगळं वाटच तर स्टॉप करायचं आणि मग दुसरं मेथ्यान ती वाटायला चालू करायचं. तर असू द्या, बघा बघत राहा व्हिडिओ. हे काही असं रगडलं ना की बारीक होतंय मीठ, मोठं मीठ आहे आणि हे मोठं मीठ एवढं आहे. हो का? कसले पांढरं शुभ्र प्युअर क्वालिटीचं, सगळ्यात जी मोठी क्वालिटी ना म्हणजे ब्रँड क्वालिटी ती आणली आहे. पांढरं शुभ्र मीठ.
चला, तुम्ही म्हणसान तर शिब्ब झाली होय. त्या म्हणल्या, अस्मिता, तू मोहरी लय बारीक करशील, मी मापात करते जशी मला पाहिजे अशी. कशी मोहरी पाहिजे आहे तुम्हाला?
अर्धा.
अर्धांडी. तर ती चालली वाटायची, बा कशी वाटते मोहरी. आईला बसवलं वाटायला. मग आता थंबनेलला तीच घ्या फोटो, आईंचा माझा दोघी जणी. कळलं पाहिजे चव ही आईंची आहे, मी नुसतं मदतनीस होय आहे. असं काम आहे, मदतनीस म्हणलं तरी काय हरकत नाही. एवढं मीठ घेतलं वाटून मी. मिठाचं काय बारीक मोठं चालतं कसलं पण, पण मोहरी आबडधोबड, बरोबर का?
हा.
आबडधोबड मोहरी लागते. तर वाटते बा कशी वाटते ते त्यांची ती. ते म्हणतात तर एवढं मीठ वाटायला आहे मला किती उशीर लागला असं, जवळजवळ अर्ध्या तासाच्या वर टाइम झाला. नुसतं घाम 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 होते. अजून तरी ती हळकून राहिल्यात. परत ती काय म्हणते त्याला, वाटायचं काम लय बाबा. मेथ्या राहिल्या ते आई मोहरी वाटून देते ते या. शुभ्रा माझी गुणाची म्हणते. दाव की लगेच चेहरा दावा, बाळाचा चेहरा. बाय बाय कर. लोणचं करतोय म्हणा आम्ही लोणचं. झाली वाटून, वाटून झाली. झाली का? हो का?
काय करते?
कशी वाटते मोहरी? अशी वाटायची. तू म्हणतो तू अशी हात का घालती, तर ही जी आहेत ना, असं सगळं मोकळं, असं ढेपसं नाहीत राहिलं पाहिजे, असं मोकळं सुटसुटीत झालं पाहिजे. आता चाललं आईंच्या मेथ्या वाटायच्या. मेथ्या उडत्या ते जास्त है ना. आणि घर वगैरे सगळं आम्ही आज स्वच्छ केलंय या. तुम्ही म्हणताल तर काही अडचण नाही, स्वच्छता महत्वाची आहे. आणि मग आता ते त्यात तुम्हाला मिक्स केलेलं दाखवू कसं वाटतंय. आणि ही सगळा घरगुती मसाला आहे, विकतचा मसाला वगैरे नाही ह्याला काय. <laughs> तिला नाचायला मजा वाटते व्हिडिओ होय. काढा तो थंबनेलला फोटो एक.
चला, अजून तर काहीच नाही झालं आहे त्याला.
झालं की बारीक.
झालं का?
हम्म.
आबड दुबड. तुम्ही म्हणता ना असा शब्द का वापरतात, तर अर्ध अर्ध. हा, लोणचं घ्या म्हण ग. ऑर्डर टाका. छान लोणचं विकत घ्या. मस्त लोणचं. घरगुती लोणचं म्हण ग. घरगुती लोणचं म्हण ग, घरगुती. हा, जाऊ नको. तर बघा, शुभ्रा म्हणती म्हणून तरी घ्या, एवढ्या छोट्याशा बाळाचं ऐका. हळकुंड आहे, खायचं नाही बाळा ती काय. जातो आप्पाकडे जा. मी वाटते आता आजीला कटाळा आला. कटाळा म्हणजे ती मेथ्यान मोहऱ्या वाटायलाच घाम घाम झाला. आता अजून हळकुंड आहे तर ती पण तुम्हाला दाखवतो. गेली. झालं का? द्या, मी वाटते आता हळकुंड छान बारीक मस्तपैकी. कसं वाटतंय मला तर लोणचं करायच्या आधीच कधी खाईन असं झालंय. <laughs> एवढा छान घरात सुगंध निसता कैरीचा सुगंध झालाय होय.
हम्म.
मस्त ह्या मेथ्या कडू कडू असतात ना आई, असं कडवट कडवट वास येतोय छान. आणि लोणच्याचा आंबट आंबट एकदम भारी वाटतंय असं. मोठा आता.
पाण्याचं काम ह्याचं पाणी खराब.
चला, एक झाली की एक मीठ आणि हळकुंड मी केली. म्हणजे करायचे ते. ते काय होतंय, हात दुखतोय असं पाटीन ती, कारण की वाटायचं सोपं काम नाही. ज्याने कुणी वाटलंय ना, आता वयस्कर जी माणसं आहेत ना ती पण भरपूर तायस आहेत त्या व्हिडिओ बघतात. आजी म्हणजे माझ्या आजी लागत असतील, आजी मामा मामी कुणी का असाना, पण त्यांनी ही कामं केली असतील, त्यांना माहिती की पाट्यावरलं जी असतं ना ती चव पण किती देतं आणि वाटायला त्रास पण किती करतं. तर ती दोन आईने दिलं बारीक करून मला. आणि हे चाललंय माझं. या अगोदर अशी हात लालसर झाला, अशी टेचायची आणि ही टेचली ना मग अशा वाटायच्या ते. तरी आईने एवढं व्यवस्थित नाही येत मला, पण तरी मी प्रयत्न करते. येत नाही म्हणजे येतं पण उशीर लागतो एवढंच.
किती वय?
कशी पावडर होती बारीक. कुठं कुठं म्हणजे मोठं राहिले ना. ही मीठ आणि हळद एकदम बारीक आणि मेथ्या आणि मोहऱ्या मीडियम साईज मध्ये करतात आहे. थोडं राहिले आधी ती तर असू दे. अगोदर काय करते, ही सगळं चेचून घेते असं बारीक आणि मग तुम्हाला वाटल्याला दाखवते एका घाटात. आणि ही उडून पण लय जाते अशी. चला तुम्ही म्हणसाल तर हळदचा वाटा अजून त्रास झालाय हो का. ह्याचा ही पिठाची चाळण चालत नाही, मग घासून धुवून कधी वाळवायची, म्हणून ही झाऱ्या जी असतो ना झाऱ्या प्रकार तीच म्हणलं. अशी पावडर ही अजून हो का एवढं राहिले मोठं मोठं, ती पण करायचं. हे असं राहिलेलं मग परत टेचावं लागते अजून. असं टेचलं की वाटायचं. शुभ्राला आणि शुभ्राच्या आजीला बाहेर लावलंय. शुभ्रा येऊन काय करते, सगळं विस्काडते, म्हणून मग ती आपलं नकोच. थांबवलं तरी चालेल थोड्या वेळ. आता ही बारीक आहे, अजून उशीर लागतो ना. आणि ही चांगलं आहे, म्हणजे ही खाणं ना माणसाला कुठेही म्हणजे आजकाल एवढं प्युअर म्हणजे भेटत नाही. तर आपल्याकडे म्हणून तर आपण चालू केले प्युअर खायचं, चांगलं खायचं, केमिकल वगैरे काही न वापरता सगळं ओरिजिनल आहे. लोणच्याचा आंबा ओरिजिनल आहे, हळकुंड ओरिजिनल आहे. तर ओरिजिनल म्हणजे काय म्हणता येईल बरं, जी आहे ती खरं खरंच, असं फसावू नाही, सगळं ओरिजिनल असं. परत मीठ पण आपले जे आहे ते मोठं मीठ आणि भारी क्वालिटीचं, हा क्वालिटी म्हणायची ती मला, एक नंबर क्वालिटीचं आहे. मेथ्या मोहऱ्या दोन्ही पण क्वालिटीचंच, म्हणजे सगळं दोन्ही तिन्ही नाही सगळं. आणि जी लोणच्याचा मसाला जे असतो ना आपण तीही घरीच बनवतोय, त्याच्यामुळं तर अजून ओरिजिनल. तर असू द्या, कसा वाटतोय व्हिडिओ सांगा आणि घ्या. ज्यांना कोणाला लोणचं घ्यायचंय ना पटापट ऑर्डर टाका. आता काय लोणचं तयार झाले आपलं, आता ऑर्डर घ्यायला काहीच हरकत नाही. आता ही ऑर्डर आहेत भरपूर द्यायच्यात, मला आंबे सापडत नाही तर अजून आंबे आणणार तरी पण मी लवकरात लवकर आणि अजून बनवणार.
तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटतो व्हिडिओ सांगा. पण अजून म्हणजे तुम्हाला कालवलेलं पण दाखवू थोडंसं, कसं कालवतोय काय. हे वाटलेलं डायरेक्ट नाही टाकायचं, ही असं ह्या चाळणी टाकून असं असं चाळायचं. हे बघा, चाळलं आणि हो का मोठं अजून किती निघलं. हे मोठं परत म्हणजे ही करावं लागतं, परत टाकावं लागतं असं. आणि मग ते परत अजून बारीक करायचं. असं सगळं एक बार चाळते आधी आणि मग जे मोठं निघल ना ते एक बार वाटते म्हणजे झालं. हात बघा कसलं झालं ते. कसं खाली बारीक एकदम. ही मोठं नाही जमत, ही बारीकच लागतं आणि ती मोठं. जे त्याची पद्धत पद्धत वापरून केलं ना, मी आमच्या घरी लोणचं खायची ना ती लोणचं आणि आईंच्या हातचं लोणचं ह्यात जमीन आसमान म्हणलं ना तरी काय हरकत नाही. जमीन आसमानचा फरक आहे, एवढंच टेस्टी आहे. ज्यांनी गेल्या वर्षी घेतली त्यांना तर माहितीच आहे. कुठनं शिकला आहे तुम्ही लोणचं कराय?
झालंय का? शिकायला काय लागतंय त्याला?
झाले का? आवड आजीने शिकवलंय का तुम्हाला?
नाही बाई.
नाही का? लय भारी करतात, लय म्हणजे लय. आजपर्यंत मी तुम्ही म्हणता तुझी सासू म्हणून कौतिक करते, पण तसं नाही आहे का नाही हो? लोणचं मी आजपर्यंत कुठंच नाही खाल्लं, खरंच कुठंच नाही खाल्लं. आणि गेल्या वर्षीच्या व्हिडिओत पण मी तसंच सांगत होती. झालं तर घेतो मिसळून आता एवढं वाटून. असं ते करा 5 मिनिटं बंद अजून त्या ह्याला 15 मिनिटं तरी लागतील अजून. त्यात पण वतायचं वतायची ती वत्यावर पुढे ह्याच्यात म्हणजे कालवाय सगळ्या एकत्र छान.
पुडी वतून द्यायची ती.
असं वाटतं मस्त असं लोणचं. ही लोणचं कशावर बी खाल, चपातीभर, भाकरीभर, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, तांदळाची भाकर. हे आहे
लोणचं कालवण नसलं तरी नुसते लोणच्यावर माणूस जेवतं.
लोणच्याभर. आणि जरी ही तुमच्या घरी नेलं, ह्यात तेल तर असतंच मापात, पण जरी तुमच्या घरी फुलपात्रभर तेल कडवून वतलं होय तरी 1 किलो लोणच्यात तेवढं तेल हलवून कालवून घेतलं ना तरी पोरं ही असं भातावर ही टाकून खात्यात होय.
भातावरती अजून आपल्याला म्हणलं तरी भातावर टाकून कधी वरण वगैरे खाऊ नाही वाटलं तरी. लोणच्याचा असा प्रकार आहे ना, खराब पण होत नाही, वाया पण जात नाही आणि किती पण दिवस तुम्ही खाऊ शकता एकदा घेतलं की. टाका. आईने त्याच्यात सगळं कालवलं का तुम्ही?
हं.
मेथ्या मोहऱ्या सगळं म्हणजे मिठातच कालवलं. आणि टाक. असं चांगलं चोळून घ्यायचं आता.
हळद टाक काय तेवढी.
टाका नाही तर राहू द्या, थांबा की आधी कालवू दे की मला कालवायचं. ही टप म्हणून तर आम्ही घेतल्यात विकत होय,
हम्म.
खास करून लोणच्यासाठी. ती दोन निळण गुलाबी ती टप पुरत नाही, ही दोन घेतल्या चॉकलेटी, पण तरी अजून लागतीलच. लय मोठे आंबा आणले. आता हे लोणचं 2-3 दिवसांनी तुम्हाला उघडून दाखवल्या बघा कसा कलर येतोय छान असा.
कालव दोन्ही हाताने.
गेले खालपर्यंत असं मीठ, ह्याला पाणी सुटतं आता भरपूर.
काय बाय तशाच राहिले.
हलवते की आता वाढून हलवं लागतं चांगलं. अशा खालच्या राहत्या त्या उकरून उकरून बघावं लागते जीसीपीच्या खोऱ्यागत.
टाक.
झाल्यात. मटेरियलला कमी नाही, भरपूर वापरायचा होय.
हं.
मटेरियल शिवाय तर म्हणजे पदार्थात चव नसती. सामान बस की आता बघू खालचं राहिलंय का नाही तर मग त्या टापात टाकून चांगलं हलवायचं.
सगळ्याला टाक किती मीठ तसं. मीठ खालीच राहिले.
उकरावं लागतं.
चला, झालं आपलं लोणचं. आता हे टपाने झाका टपावर असं छान रात्रभर. हां, ओकेच. आणि साईडला इकडं ठेवून द्यायचं. झालं एवढं टप भरून लोणचं बनवून, तरी अजून काहीच नाही, आताशी तर सुरुवात आहे. पिक्चर तो अभि बाकी आहे, असं काम आहे. अजून तर लय करायचे आणि लय ऑर्डर येऊन पडल्यात. असू द्या, करतो, टाका पटापट ऑर्डरी. आणि बाय सगळ्यांना. हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. चला, लोणचं पण तुम्हाला दाखवते थोडंफार अजून काय ती. अशा पद्धतीने झालंय, अजून हलवायचंय त्याला. हलवलं वगैरे की मसाला आहे ना ती सगळं खाली गेला आता, रात्रभर होतं त्याच्यामुळं हलवायचं. पण सकाळ सकाळ 9 वाजता आज सगळं काम आवरले. काय म्हणते मी, 9 वाजता गरम आहे. आणि काय बनवले?